I News.
Pandharpur येथे आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शासकीय पूजेच्या वेळी baglan तालुक्यातील अंबासन येथील अहिरे दाम्पत्यास पूजेचा मान मिळाला. त्यांचा येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी अहिरे यांनी आपला अनुभव कथन केला. पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांसमवेत विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेप्रसंगी दरवर्षी एका वारकरी जोडप्यास पूजेचा मान दिला जातो. यावर्षी अंबासन येथील वारकरी बाळासाहेब शंकर अहिरे व आशाबाई बाळासाहेब अहिरे यांना मान मिळाला. baglan तालुक्याला विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेचा मान मिळाला. त्या वारकरी दाम्पत्यांना सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी निमंत्रित करून कार्यालयात यथोचित सन्मान केला. विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी उपस्थितांनी वारकरी जोडप्याचे चरण स्पर्श करून नमस्कार केला.
आपल्या सर्वांना माहिती आहेच की आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामधून वारकऱ्यांच्या ज्या दिंड्या पंढरपूरला गेल्या, तर त्या दिंड्यांमधून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासोबत ज्यांना विठ्ठल रुक्माईची महापूजा करण्याचा मान मिळाला, त्या आपल्या तालुक्यातील अंबासन गावचे बाळकृष्ण आहिरे आणि सौ आशाताई आहिरे. आषाढी एकादशीच्या दिवशी ज्यावेळेस सकाळी आपण सगळ्यांनी टी व्ही सुरू केला आणि त्यावेळेस आहिरे सुरुवातीला फक्त आडनाव आपल्याला समजलं आणि चंदूमामा ब्राह्मणगावचे असल्यामुळं म्हटलं बहुतेक baglan तालुक्याला सामान मिळालेलं आहे आपल्या, कारण ज्याप्रमाणे भामरे म्हटल्यानंतर पिंपळकोठ्यामध्ये भामरे, पिंपळ सगळ्या तालुक्यातच भामरे आहेत. <laughs> तर त्याप्रमाणे आहिरे आडनाव म्हटल्यानंतर कुठंतरी आपल्याला हे झालं की कसमा पट्ट्यातले कोणीतरी दाम्पत्य असेल की ज्यांचा याच्यासाठी नंबर लागला. आणि ज्याप्रमाणे वर्ल्ड कप जिंकल्यानंतर ती टीम मुंबईला आली आणि मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत झालं, तर त्या पद्धतीने त्या दिवशी दिवसभर आपल्या सगळ्यांना, म्हणजे मीच नाही, इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये तो एक अभिमानाचा भाव होता की बुवा आपल्या तालुक्याला हा मान मिळाला. परंतु असं म्हणतात की मोठं होण्यासाठी अगोदर लहान व्हावं लागतं. बऱ्याच वेळा आपल्यातल्या सगळ्यांनी ठरवलेलं असेल की आयुष्यातून एकदा पायी दिंडी करायची बुवा, आषाढी एकादशीत जायचं, परंतु बऱ्याच वेळा तो संकल्प पूर्ण होत नाही. परंतु त्यांचा जर घराण्याचा इतिहास बघितला तर पायी पायी पंढरपूरला जाणं हे त्यांच्या घराण्याला काही नवीन नव्हतं. परंतु असं म्हणतात की नशीब जर असलं तर मग ते शक्य होतं. आणि आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी आहिरे कुटुंब जे कोणाला माहीत नव्हतं तर त्या सगळ्यांचा महाराष्ट्राला परिचय झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यानंतर नामपूर या ठिकाणी देखील त्यांचा सत्कार झाला. माझी मनापासून इच्छा होती की आपले सहकार खात्याच्या वतीने, म्हणजे थोडक्यात सहाय्यक निबंधक कार्यालय असेल, गट सचिव संघटना असेल आणि जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, या संयुक्त विद्यमाने व त्यांचा आपल्याकडून यथोचित सत्कार व्हावा. आणि तो सत्कार करत असताना आपल्याला त्यांच्याकडून ते समजून घ्यावं की बुवा नेमकं तिथं कसं घडलं की जेणेकरून त्याचा तुम्हाला नंबर लागला त्यासाठी. तर आपल्या सर्वांच्या वतीने अगोदर मी यांना विनंती करतो बाळकृष्ण आहिरेंना की त्यांनी आपल्याला अगोदर त्यांच्या मनोगणातून मनोगतातून सांगावं आणि आणि अहिराणी भाषेत सांगावं, म्हणजे ते काय म्हणतात मना गाव मना देश तसं असतं.
सांग ऐराणी भाषा, ऐराणी भाषा.
तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो तिथला प्रसंग त्यांनी आपल्या डोळ्यासमोर उभा करावा.
मग आपलं सोमवारला दिवस आम्ही दोन वाजेले बाजीभाऊ उभा राहिलो. ते मंगळवारला दिवस आम्ही बिल्डिंगमा नऊ वाजे आलो. नऊ वाजे आलो, मग आम्ही दोन जण संगीत चालू होता. मग मीडियावाला आणि पोलीसवाला या वनात बोलले घ्या आम्ही तर काही उपाधी उठेल का म्हणतो पूजा जेवण झालं होतं ना अशी कजानच काहीतरी शी म्हणतो दादा म्हणतो मोबाईल मोबाईल बी घ्या आणि कजाला ते मिटाडा म्हणतो मला दर्शन जाऊ दे तू उगं उभा राहू म्हणे, तू काहीतरी नशीब काढी म्हणा म्हणे तुले मुख्यमंत्री मा महापूजा अशी. मग मी महापूजा करसू, हो महापूजा करसू, पण मा येलचे म्हणतो संगीत हो ती माय संख्या राही तर करसू, नाही ते माय खोलीवर राही मी पूजा करीन काही उपयोग नाही म्हणतो, माय संख्या राही तर पूजा करसू म्हणतो. मग चालेल. मग माझ्या मला आहे की इथं मग आमले नऊ वाजेपासून ते मग दोन वाजेपावत आम्ही म्हणजे सगळी तयारी फोटो काढणार ते काही. मग मुख्यमंत्री दोन वाजेला ना मग पूजा चालू होईल एवढं.
यावेळी सहाय्यक निबंधक शेळके यांनी मनोगत व्यक्त केले तर बाळासाहेब अहिरे यांनी पूजेचा मान कसा मिळतो, तो आम्हाला कसा मिळाला, त्यावेळीचा प्रसंग त्यांनी उपस्थितांसमोर उभा केला. यावेळी सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके, सहकार अधिकारी सतीश पाटकर, लेखापरीक्षक महेंद्र गुपो, अनिल अहिरे, विनोद ठाकरे, रितेश निकम, सचिव दिनेश मोरकर, सुनील देवरे, प्रशांत सोनवणे, संजय सूर्यवंशी, गणेश वाघ, चंद्रकांत अहिरे आदींसह सहाय्यक निबंधक, लेखापरीक्षक, सहसचिव संघटनेचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.